भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी mahadमध्ये मनुस्मृतीचे दहन करून संपूर्ण मानवजातीला अंधरुढींच्या जोखडातून मुक्त केले. त्याच ऐतिहासिक मनुस्मृती दहन दिनाचा 97वा वर्धापन दिन आणि महिला मुक्ती दिन 25 डिसेंबर रोजी mahadमध्ये साजरा होणार आहे. परभणी घटना आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल केलेले वादग्रस्त विधान या पार्श्वभूमीवर यंदा 25 डिसेंबरला mahadमध्ये येणाऱ्या आंबेडकरी अनुयायांची संख्या अधिकच असेल, अशी शक्यता वर्तवली जात आहे. बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने हा मनुस्मृती दिन दहनाचा वर्धापन दिन साजरा केला जाणार असून क्रांतीस्तंभ येथील मैदानावर सकाळी 10:30 वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या सभेचे सभाध्यक्ष बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर, प्रमुख मार्गदर्शक उपसभापती विनोद मोरे, कार्याध्यक्ष लक्ष्मण भगत यांच्यासह अनेक नेते उपस्थित राहणार आहे. 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी mahad येथे मनुस्मृतीचे दहन केले होते. या ऐतिहासिक घटनेचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी दरवर्षी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो आंबेडकरी अनुयायी mahadमध्ये येत असतात आणि ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन केले त्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या क्रांतीस्तंभाला अभिवादन करतात.
नमस्कार, आज आपण उभे आहोत mahadच्या क्रांतिभूमीवर. ही क्रांतिभूमी म्हणजे 25 डिसेंबर 1927 साली भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच या mahadच्या क्रांतिभूमीमध्ये, जिथं आपण आता उभे आहोत, याच ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं आणि हे दहन केल्यानंतर आपल्या संपूर्ण देशातील अंधरूढी आणि ज्या परंपरा होत्या त्या त्यांनी नष्ट करून टाकल्या. विशेषतः या मनुस्मृतीमध्ये महिलांना अतिशय वेगळ्या पद्धतीच्या वागणूक होत्या आणि त्या वागणूकही त्या मनुस्मृतीच्या दहनामुळे नष्ट झाल्या आणि महिलांनाही स्वातंत्र्य मिळालं. अशा ह्या मनुस्मृती दहन दिनाचा 97वा वर्धापन दिन या 25 डिसेंबर रोजी या क्रांतिभूमीमध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. आपण पाहू शकतोय या mahadच्या क्रांतिभूमीत ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन केले त्या ठिकाणी 51 फुटीचा क्रांतिस्तंभ उभारला गेला आहे आणि त्याच्या खालोखालच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही पुतळा उभा केला आहे. आणि या ठिकाणी गेले अनेक वर्ष आंबेडकरी अनुयायी विविध संघटना यांच्या वतीने 25 डिसेंबर रोजी मनुस्मृती दहन दिनाचा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही हा वर्धापन दिन, मनुस्मृती व दहन दिनाचा वर्धापन दिन लाखोच्या संख्येने राज्यभरातून, देशभरातून आंबेडकर अनुयायी येतील अशी अपेक्षा आहे. आणि या 97 वर्धापन दिनाला दरवर्षीपेक्षा जास्त आंबेडकर अनुयायी येतील असा विश्वास व्यक्त करून दैनिक सागर डिजिटलसाठी कॅमेरामन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, raigad.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.